नमस्कार, मी ॲडव्होकेट शेखर रासवळकर, आपले माझ्या Vidhikakshaमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, क्रिमिनल प्रोसिजर कोड 1973 व आताचा नवीन कायदा भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 याचा जर आपण तुलनात्मक जर अभ्यास केला तर या नवीन कायद्यामध्ये दोन महत्त्वाचे बदल आलेले आहेत आणि त्याचं विश्लेषण हे मी थोडक्यात करणार आहे. तत्पूर्वी आपण जर माझ्या या Vidhikaksha या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा की जेणेकरून जे नवीन व्हिडिओ हे आपल्यासमोर पोचतील. असो, आता ज्यावेळेस आपण मॅजिस्ट्रेटसमोर तक्रार दाखल करतो त्यावेळेस एक्झामिनेशन ऑफ कंप्लेंट कलम 200 पूर्वीचा CrPC आणि आत्ताचा नागरिक सुरक्षा संहितेचा 223 याच्यामध्ये प्रोसिजर काय आहे की सुरुवातीला मॅजिस्ट्रेट जो तक्रार दाखल करतो त्याचा जबाब हा शपथेवरती नोंदवून घेतात. जे साक्षीदार आहे त्यांचेसुद्धा जबाब शपथेवरती नोंदवून घेतात. त्यातलं सम अँड सबस्टन्स हे रायटिंगमध्ये लिखित स्वरूपात केलं जातं आणि हे सर्व झाल्यानंतर त्याच्यावरती न्यायदंडाधिकारी त्याच्यावरती सही करतात. परंतु आता नवीन कायद्यानुसार हे करत असताना मॅजिस्ट्रेट गुन्ह्याची दखल घेण्यापूर्वी ज्याच्या विरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे त्याला नोटीस काढून त्याला त्याचं म्हणणं मांडण्याची संधी दिली जाते. हा एक फार महत्त्वाचा बदल हा नवीन कायद्यामध्ये आलेला आहे. पूर्वी अशी कुठल्या प्रकारची प्रोसिजर ज्याच्या विरुद्ध केस दाखल केलेली आहे त्याला समन्स काढण्याची प्रोसिजर नव्हती. दुसरा जो बदल आहे दखलपात्र गुन्ह्यासंदर्भात, ज्यावेळेस एखादा तक्रारदार दखलपात्र गुन्ह्यासंबंधी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार देण्याचा प्रयत्न करतो आणि त्यावेळेस ते वरिष्ठ पोलीस अधिकारी तक्रार दाखल करून घेण्यास, रजिस्टर करण्यास नकार देतात, नंबर 1. नंबर 2, नंतर तो तक्रारदार पुन्हा DSPकडे त्या संबंधित तक्रार दाखल करतो आणि DSP देखील तक्रार दाखल करून घेण्यास नकार देतात. आणि अशा वेळेस जर त्या तक्रारदाराने मॅजिस्ट्रेट समोर तक्रार दाखल केली की अशी अशी मी तक्रार दाखल केली, याने नोंदवून घेतली नाही, तर त्यावेळेस मॅजिस्ट्रेट जर मॅजिस्ट्रेटला असं वाटलं there is a substance in the complaint, तर त्यावेळेस ते संबंधित आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून घेण्यासंबंधीचे निर्देश देतात. ही झाली पहिली पद्धत. आता याच्या व्यतिरिक्त नवीन कायद्यामध्ये जो असा बदल आलेला आहे की जर तक्रार नोंदवून घेतली नाही तर न्यायदंडाधिकारी त्या संबंधित पोलिसाला नोटीस काढतात आणि नोटीस काढून तू तक्रार का नोंदवून घेतली नाही याच्याबद्दलचं एक्सप्लेनेशन ते कॉल करतात. म्हणजे पूर्वीचा 156(3) आणि आताचा 175, म्हणजे हे दोन महत्त्वाचे बदल हे कायद्यामध्ये आलेले आहेत. आता हे करत असताना मात्र आपण ज्यावेळेस परकाम्यलेख अधिनियम म्हणजे negotiableinstrument ॲक्ट अन्वये जेव्हा चेक अनादर प्रकरणी केस दाखल करतो 138 अन्वये, त्यावेळेस आपण सगळे इन्ग्रेडियंट्स वास्तविक सगळे फुलफिल केलेले असतात की त्यांनी चेक दिला, तो वटला नाही, नंतर तो बँकेत टाकला, नंतर नोटीस दिली, 15 दिवस वाट बघितले, त्यांनी दिला नाही, नंतर महिन्याभरात केस दाखल केले. म्हणजे तो ऑफेन्सचे जे इन्ग्रेडियंट्स फुलफिल झाले नंतर आपण केस दाखल. वास्तविक मॅजिस्ट्रेटने हे सगळे इन्ग्रेडियंट्स फुलफिल झाल्यानंतर इश्यू प्रोसेस करणं क्रमप्राप्त आहे कायद्यानुसार. कारण हा जो कायदा आहे हा कायदा हा समरी नेचरचा आहे आणि विदिन 6 मंथ्स त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही तो विदिन 6 मंथ्स तुम्ही त्याचा तो निकाल देणं अपेक्षित आहे. परंतु आता नवीन कायद्यानुसार मॅजिस्ट्रेटकडे जर 138ची केस दाखल झाली तर मॅजिस्ट्रेट आता या नवीन कायद्यानुसार ज्याच्या विरुद्ध तक्रार झालेली, म्हणजे ज्याच्या विरुद्ध तुम्ही चेक बाउन्सिंग प्रकरणात केस दाखल करतात त्याला नोटीस काढतात आणि त्याचं म्हणणं विचारात घेतलं जातं. वास्तविक कायद्यामध्ये अशी कुठल्या, कारण हा जो 138चा कायदा आहे हा निगोशिएबल 1881 हा कायदा स्पेशल स्टॅच्यू आहे. त्याच्यामध्ये जो सेक्शन आपण बघितला 142, त्यात त्याने असं काय म्हटलं तर हेडिंगच असं आहे, notwithstanding anything contained in the code of criminal procedure. Notwithstanding म्हणजे CRPCमध्ये कुठल्याही प्रकारच्या प्रोव्हिजन जरी असल्या, notwithstanding anything contained in the CrPC, no court shall take cognizance of any offence punishable under this section 138 except upon a complaint in writing made by the payee or as the case may be the holder in due course of the cheque. परंतु असं जरी असलं तरी मॅजिस्ट्रेट आता काही मॅजिस्ट्रेट हे नोटिसा काढतात. अकॉर्डिंग टू मी ही जी पद्धत आहे ही कायद्याच्या विरुद्ध आहे, कायद्याला धरून नाही आहे. कारण या असं जर आता अशी जर पद्धत अवलंबली नोटीस काढण्याची, मग जो ज्या उद्देशाने हा कायदा सेंट्रल गव्हर्नमेंटने आणलेला आहे त्या कायद्याचा काहीही उपयोग होणार नाही. On the contrary, All India Bank Association विरुद्ध युनियन ऑफ इंडिया 2014 साली जी केस दाखल झाली होती त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले होते की या केसेस कशा कंडक्ट करा आणि अशा प्रकारचे निर्देश हे खालच्या कोर्टांवरती बंधनकारक असताना खालचं कोर्ट त्याचं कुठल्या प्रकारचं पालन करत नाही. असो, थोडक्यात मित्रांनो, मी माझ्या परीने आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. आपल्याला माझा व्हिडिओ आवडला, आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.